जय शिवराय मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे Skilllinspire company real आहे का किंवा फ्रॉड आहे किंवा मोबाईलवरून पैसे वगैरे कमावते येतात का नाही आहेत. आज आपण ह्या टॉपिकवर थोडीफार गोष्ट करणार आहोत, थोडीफार माहिती वगैरे तुम्हाला देणार आहे. तर नाही का तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल ना तर Skilllinspire company real आहे किंवा का फ्रॉड आहे किंवा मोबाईलवरून खरंच पैसे वगैरे कमावते येत का हे जर जाणून घ्यायचं असेल ना तर हा व्हिडिओ नाही का तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आपण नाही का भरपूर दिवस झाले यूट्यूबला लॉंग व्हिडिओ अपलोड केला नाही, म्हणजे टायमिंगच भेटत नव्हता आपल्याला लॉंग व्हिडिओ अपलोड वगैरे करण्यासाठी. त्यामुळे आता नाही का आपण लॉंग व्हिडिओ एक Skilllinspire कंपनीबद्दल अपलोड करणार आहे. जसे की भरपूर दिवस झालं आणि भरपूर जणांचे पण डाऊट आहे ते की Skilllinspire company real आहे का किंवा फ्रॉड आहे, हिच्यामध्ये खरंच पैसे वगैरे भेटतात का नाही भेटतात. तर मित्रांनो, जसे की तुम्ही बघत असताना भरपूर जणांच्या टोटल status स्टोरीला वगैरे भरपूर मी आज एवढी कमवली तेवढी कमवली, इंस्टाग्रामच्या मदतीने कमवली किंवा माझी एवढी एवढी आजची income झाली, हे जर तुम्ही भरपूर त्यांच्या स्टेटसला वगैरे बघत असताना तर हो मित्रांनो, हे संपूर्ण रिअल आहे. तुम्ही याच्यामधून डेलीला 2 ते 3 हजार रुपये कमवू शकतात, जसं की तुम्ही हे अँड्रॉइड मोबाईलचा वापर करून, कारण हे मोबाईलमधून सगळ्या गोष्टी शिकावं लागतं, संपूर्ण किल वगैरे शिकून पैसे वगैरे कमवता येतात. एक दिवसामध्ये आणि 2 दिवसामध्ये काय होत नाही मित्रांनो, कारण एक काय नाही काहीतरी करायचं असलं तर टायमिंग द्यावं लागतं, शिकावं लागतं बरोबर. साधं जर आपल्याला एखादी डिग्री घ्यायची असेल तर वर्षभर थांबावं लागतं. तर ह्याचे ऑनलाईन किल्स वगैरे शिकणं एवढ्या सोप्या पण नाहीत नाही, किल्स वगैरे शिकून पैसे वगैरे कमवून एवढं सोपं पण नाही ना. त्या वगैरे टायमिंग वगैरे तुम्हाला प्रत्येक गोष्टीला द्यावा लागतो, प्रत्येक गोष्टीतून पैसा वगैरे कमवायचा म्हणलं ना तर या प्रत्येक गोष्टी तुम्हाला शिकावं लागतं पहिले. डायरेक्टली तुम्ही रजिस्ट्रेशन करताना, तुमचा बिझनेस स्टार्ट करताना लगेच तुम्ही किल शिकण्याच्या नंतर जर म्हणजे पहिले जर किल शिकायला जर नाही लक्ष लावलं, डायरेक्ट जर पैशाच्या मागं लागलात ना तर तुम्ही 100% मायनसमध्ये जाणार आहेत. आणि जर तुम्ही 100% जर किल शिकण्यावर जर लक्ष लावलं ना तर तुम्ही 100% ह्याच्यामधून पैसा वगैरे भरपूर वगैरे कमवणार आहेत. कारण ह्यामध्ये नाही का हा ऑनलाईन बिझनेस आहे. बिझनेसमध्ये कसं वन टाईम म्हणजे इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर आपण भरपूर पैसे वगैरे कमवू शकतो. तर हे पण बिझनेस मित्रांनो, हे पण संपूर्ण बिझनेस आहे. ह्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या किल शिकावं लागतात, चांगल्या चांगल्या किल तुम्हाला शिकवल्या जातात. तुम्ही ज्याच्याकडे रजिस्ट्रेशन केलं, ज्या आपण कंपनीमध्ये रजिस्ट्रेशन केलं त्या कंपनीमध्ये तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने गायडिंग दिली जाते, चांगल्या पद्धतीने प्रोफेशनल शिकवलं जाते. संपूर्ण गोष्टी तुम्हाला टेप बाय टेप नाही का संपूर्ण गोष्टी शिकवल्या जातात. फक्त तुमच्या स्वतःमध्ये जिद्द पाहिजे शिकायची, बरोबर. कारण जर तुम्ही बिझनेस वगैरे स्टार्ट केला, संपूर्ण वगैरे किल्स वगैरे शिकायच्या वगैरे जर इंस्टाग्रामवर रील्स बघत बसला किंवा यूट्यूबला लॉंग व्हिडिओ किंवा पिक्चर वगैरे बघत बसलात ना तर तुम्ही सक्सेसफुल होऊ शकत नाही. त्यामुळे नाही का तुम्हाला जर एक चांगल्या पद्धतीने पैसा वगैरे कमवायचा असेल, चांगल्या पद्धतीने अँड्रॉइड मोबाईलचा वापर करून किंवा चांगले किल्स वगैरे शिकून जर पैसा वगैरे कमवायचा असेल तर तुम्ही नाही का 100% नाही का भरपूर पैसा वगैरे कमवू शकतात. फक्त तुम्हाला एक शिकायची क्षमता लागते, बरोबर. जर तुम्ही शिकायला जर लक्ष लावित नाहीत तर तुम्ही पैसा वगैरे कमवू शकत नाहीत.
तर आता भरपूर लोकांचे डाऊट क्लिअर झाले असतील, सर याच्यातून खरंच पैसा वगैरे भेटतोय? तर हा मित्रांनो, खरंच भेटतोय. मी स्वतः 1.5 लाखाच्या प्लस कमवलेले आहे. म्हणजे एक तर 3 ते 4 महिन्यामध्ये, म्हणजे कमीत कमी मी शिकण्याला 2 ते 3 महिने लावले होते. जसं अगोदर शिकलो चांगल्या पद्धतीने स्किल्स वगैरे, त्यानंतर मी 2 ते 3 महिन्यानंतर म्हणजे एका वर्षाच्या आतमध्ये मी 1.5 लाखाच्या आसपास 1.5 लाखाच्या आसपास पैसे वगैरे कमवलेले आहेत. तर हे सगळं पॉसिबल झालं आहे मित्रांनो ह्या मोबाईलच्या योगाने आणि इंस्टाग्रामच्या मदतीनं, सोशल मीडियाच्या मदतीनं आणि एक चांगल्या स्किलच्या मदतीनं. म्हणता येत नाही डायरेक्टली आपण इंस्टाग्रामवर काम करून पैसे वगैरे कमवू शकतो, पण एवढं आहे की एक चांगल्या पद्धतीने ऑनलाईन स्किल शिकल्यानंतर, चांगल्या पद्धतीने गायडिंग केल्यानंतर आपण भरपूर असा पैसा कमवू शकतो इंस्टाग्रामच्या मदतीने, यूट्यूबच्या मदतीने किंवा फेसबुकच्या मदतीने, स्नॅपचॅटच्या मदतीने. म्हणजे आपण सोशल मीडिया ॲप्लिकेशन आहेत ना, तुम्ही त्या ॲप्लिकेशनच्या मदतीने नाही का भरपूर असा पैसा वगैरे कमवू शकतात. तर ह्यामध्ये जर तुम्हाला सुरुवात वगैरे करायची असेल तर मित्रांनो बिनधास्त सुरुवात करा. आणि सुरुवात जर करायची असली तर एक हाय लेवलच्या पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करा, कारण तुम्हाला एक ह्यामध्ये वन टाईमच इन्व्हेस्टमेंट करावं लागतं, डबल डबल इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. त्यामुळे एक चांगल्या पद्धतीने पॅकेज निवडून बिझनेस वगैरे स्टार्ट करा. बाकी धन्यवाद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर आपले व्हिडिओ जर तुम्हाला चांगले वाटत असले आणि आवडत जर असतील तर आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.